नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्या आणि पार्थ आता घरी चाललेले असतात डिवोर्स फाईल करून. तेव्हा रस्त्यामध्ये गाडी बंद पडते आणि दोघंही खाली उतरलेले असतात. इतक्या जोराचा पाऊस सुरू होतो. तर या पावसाचा आनंद काव्या मनमुरादपणे घेत असते. अतिशय लहान बाळांसारखी ती पावसामध्ये आनंद व्यक्त करत असते, पावसामध्ये भिजत असते. तसंच आता पार्थसुद्धा गाडीच्या बाहेर आलेला असतो. अतिशय प्रेमाने पार्थ हा गाडीचं टायर चेंज करत करत काव्याकडे पाहत असतो, कारण त्याचं काव्यावरती मनापासून प्रेम असतं हे आपण सर्वांना तर माहिती आहे. तर काव्यासुद्धा अतिशय प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते आणि ते जे ब्लेझर असतं ते भिजलेलं असतं. तर दोघंही आता गाडीमध्ये बसू लागतात. काव्या म्हणते, एक मिनिट पार्थ, हे ब्लेझर तर पूर्णपणे भिजलेलं आहे, अशा अवस्थेत आपण दोघंही गाडीमध्ये बसलो तर पूर्णपणे गाडी ओली होईल. त्यानंतर दोघेही जवळ येतात आणि ते ब्लेझर ब्लेझरमधलं पाणी.